नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता अर्णव गाडीमध्ये बसतो, परंतु अर्णव आता स्वतःला विचारतो की मी असं का वागतो, मला हे सर्व काय होतं असं तो स्वतःला विचारतच असतो. तेव्हा आता डोळे झाकून तो असे घट्ट मूठ धरून बसतो आणि तेवढ्यात ईश्वरी गाडीत आल्याचा त्याला भास होतो. तेव्हा तो डोळे उघडतो आणि ईश्वरीला बघतो आणि आता ईश्वरी त्याला म्हणते की सर काय गरज होती मला येथे थांबून घेण्याची, मी येथेच कायम असं अडकून पडायचं का? अहो मला येथे नाही थांबता येणार आणि अगोदर मला सांगा बरं मी येथे थांबावं असं तुम्हाला का वाटतं? अहो सर तुमचं तुम्हाला कळतं का नक्की हे काय चाललं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही, मला नाही कळत की हे सर्व काय चालले ते, मला स्वतःला समजत नाही, परंतु माझ्या आतमधून मला असं स्वतःचं मन सांगत होतं की प्लीज जाऊ नको म्हणून, आणि खरंच मला असं वाटतं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो सिंपल गोष्ट आहे का, तुम्हाला अशी सिंपल वाटते का? आणि हे बघा सर येथे थांबून मी काय करू बरं? आणि हे बघा सर तुम्ही नीट व्यवस्थित काही सांगतच नाही, मनातील जर बोलला तर तुमचा इगोमध्ये येत आणि जे काही मनात आहे तर ते सांगता येतं, म्हणूनच आपण माणूस आहोत ना. पण सर आहो तुम्ही तर काही बोलून दाखवतच नाही, जे काही मनात आहे तर ते मनाच्या तिजोरीतच ठेवून एखादं धन असल्यासारखं त्याला लॉक लावून टाकतात. आणि हे बघा मनामध्ये जे काही आहे ना तर ते अगदी बिनधास्तपणे बोलून मोकळं करून टाकावं, अगदी माझ्यासारखं. तेव्हा अर्णव विचारतो की मग तुझ्या मनामध्ये काय आहे? तर ईश्वरी म्हणते की हो आहे माझ्या मनामध्ये, मला इंदोरला जायचं आहे. तेव्हा आता अर्णव इंदोरला जायलाच असं म्हटल्यानंतर खूपच रागवतो आणि म्हणतो की जा आत्ताच्या आत्ता निघून जा, आणि तसंही मी नाही बोललो तर तुला ते कळतच नाही, आणि तू जर तिकडे निघून गेली तर माझा काय फरक पडतो, मला काय प्रॉब्लेम होतो, तसाही आपला काय संबंध आहे, जा निघून. म्हणून अर्णव आता खूप असा ओरडतो. तेव्हा आता ईश्वरी आता शांत असते. तर अर्णव तिला पुन्हा म्हणतो की का थांबलीस, जा ना, मी म्हणतो ना तुला जा म्हणून. म्हणून आता तो खूप असा जोरात ओरडतो. तेव्हा तो कुठे भानावर येतो आणि आता इकडून पलीकडच्या शीटवर बघतो तर तेथे ईश्वरी नसते. आणि तेव्हा आता समजतं त्याला की आता आपण काहीतरी अगदी दुसऱ्याच भानात होतो म्हणून. आणि तेव्हा आता ईश्वरी आपल्या जवळ नाही म्हणून तो स्वतःला खूप असं वाईट फील करतो. तो अगदी निर्वस होतो, नर्व्हस होतो, त्याला काही कळत नसतं की नक्की आता आपल्या जीवनात काय होईल काय नाही. ईश्वरीशिवाय त्याला अगदी असं कोणतंही कशात मन लागत नसते, म्हणून तो आता खूप असा नाराज झालेला असतो. त्यानंतर आता इकडे आत्याला जे काही लेटर येते तर आत्याला ते लेटर वाचून खूप टेन्शन येते. आत्या डोक्याला हात लावते तर ईश्वरी आत्याच्या हातातील लेटर घेते आणि तेवढ्यात आता सुप्रियासुद्धा धावतच आत्याजवळ येते. जेव्हा आत्याला एकतर खूप टेन्शन आलेलं असतं तेव्हा आता लगेच सुप्रिया विचारते की अगं जयू आत्या काय झालं, कुणाचं पत्र आहे? तेव्हा आता लगेच ईश्वरी ते लेटर वाचतच असते तेव्हा मात्र आता लगेच जयुआत्या सांगायला सुरुवात करते, अगं सुप्रिया खूप मोठा प्रॉब्लेम झाला, कारण एक वर्षापूर्वी मी एक लोन घेतलं होतं, त्याच्या वसुलीची नोटीस आली. तेव्हा आता ईश्वरी ते लेटर वाचते, म्हणजे हे जे काही लोन आहे ते लगेच जर फेडलं नाही तर कायदेशीररित्या अगदी कारवाई घेतली जाईल असं यामध्ये लिहिलेलं आहे. ते ऐकून आता सुप्रियाला खूप मोठा धक्का बसतो आणि जयुआतीला जयुआत्याला तर भलतंच टेन्शन येतं. तेव्हा आता जयुआत्या डोक्याला हात लावत म्हणते की सुप्रिया अगं इतक्या कमी वेळात, इतक्या थोड्या दिवसात मी इतका पैसा कुठून उभा करू. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की अरे देवा, हे सगळं काही आहे ते इतकं अचानक कसं, आता मग आपण काय करायचं. तर सुप्रिया म्हणते की मी लगेच यांना फोन करते. तेव्हा आता जयुआत्या ईश्वरीच्या हातातील लेटर घेते आणि मी बघते काय करायचं आणि तुम्ही आता निघा, तुमची गाडी सो म्हणजे तुम्हाला उशीर होईल जाण्यासाठी, गाडी निघून जाईल. त्यावर आता जयुआत्या सगळ्यांना जायला सांगते, परंतु आता स्पष्ट शब्दात ईश्वरी म्हणते की नाही आत्या, मी इंदोरला नाही जाणार. त्यावर आता जयुआत्या म्हणते की काय ईशू, तू इंदोरला नाही जाणार? अगं ईशू तू काय बोलते, कसला हा वेडेपणा करते, अगं तू येथे थांबून काय होणार आहे बरं. त्यावर आता ईश्वरी म्हणते की आत्या अगं तू किती काही आमच्यासाठी केलं, इंदोरमध्ये अगदी राहण्याचं मुश्किल झाले असतं, तू आम्हाला येथे घेऊन आलीस, आम्हाला इतका मोठा आधार दिला आणि तू मात्र असा इतक्या मोठ्या संकटात असताना तुला सोडून आम्ही निघून जायचं का? आत्या तू आमची कोणीच नाही का गं? त्यावर आता लगेच ईशू म्हणते की नाही अगं आत्या आमचं ठरलेलं आहे. आत्या म्हणते की ईशू अगं समजून घे प्लीज. तेव्हा आता ईशू म्हणते की नाही आत्या, मी तुला स्पष्टपणे सांगते की मी इंदोरला नाही जाणार. तेव्हा ईश्वरी नमुर नम्रताला आणि आत्याला म्हणते की तुम्ही दोघी जा इंदोरला. तेव्हा आता नम्रता म्हणते की नाही ईशू, तुला येथे गरज असताना मी येथे कशी थांबणार बरं. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अगं नाही, तुम्ही दोघी जाऊ शकतात. परंतु आता जयुआत्याला भलतंच टेन्शन येतं. जयुआत्या म्हणते की सुप्रिया आता ह्या दोघींना तूच समजाव. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की जयुताई येथे असताना तुम्ही या दोघींना इतकी मोठी माया दिली, मग आता इतक्या कठीण परिस्थितीत असताना त्या कशा तुम्हाला सोडून जातील. त्यामुळे नाही जयुताई, ह्या दोघींनी जो निर्णय घेतलेला आहे ना तो त्यांचा निर्णय योग्य आहे आणि आता मला सुद्धा तेच वाटतं की माझं सुद्धा जाणं योग्य नाही म्हणून, त्यामुळे आता मी सुद्धा नाही जाणार आणि आपण सगळे मिळून यातून काहीतरी मार्ग काढूया. तेव्हा आता लगेच नम्रता म्हणते की हो खरंच खूप आत्याला आपली गरज आहे, आपण सगळ्यांनी मिळून येथेच थांबायला हवं. त्यावर आता सुप्रिया म्हणते की हो मुलींनो तुम्ही गाडीतून आता सामान काढा. तेव्हा आता लगेच ईश्वरी आणि नम्रता गाडीतून सामान काढायला येतात. त्यानंतर आता इकडे गुरुजी मात्र जायला निघलेले असतात आणि ते सुभद्राताईंना म्हणतात की निघू का आम्ही सुभद्राताई. तेव्हा आता वल्लभरी लगेच म्हणते की नाही थांबा, माझ्याकडे गुरुजी एका मुलीची पत्रिका आहे आणि अर्णव आणि त्या दोघांची पत्रिका जुळते की नाही हे तुम्ही त्या पत्रिकेत शोधून सांगा. तेव्हा आता अविनाश मामाला राग येतो. अविनाश मामा लगेच वल्लरीला शांत राहायला सांगतो आणि वल्लरीला म्हणतो की तू हे सगळं काय करते आणि वल्लरी तू ह्या सगळ्यामध्ये का पडतेस असं तो वल्लरीला विचारतो. तेव्हा आता वल्लरी म्हणते की कारण मी या घरची सून आहे. या संधी साधू आगाऊ मुलीची जेव्हा पत्रिका तुम्ही काढून घेत होता, तिच्या पत्रिकाबद्दल जो काही विचार करत होता तेव्हाच मात्र मी एक पत्रिका काढून ठेवलेली आहे. आणि तेव्हा आता हे ऐकल्यानंतर मात्र आता अंजली आणि ज्या सुभद्रा आजी आहे तर यांना मात्र खूप असा संशय येतो. त्या रागानेच आता वल्लरीकडे पाहत असतात. आणि हे बघा, अर्णव नात्याने कितीही माझा भाचा असला तरी सुद्धा माझ्या मोठ्या मुलासारखा आहे तो. जेवढी काळजी तुम्हाला त्याची आहे तर तेवढीच काळजी मला सुद्धा त्याची आहे. त्यावर आता अंजली विचारते की अगं पण ती मुलगी कोण आहे? तर आता लगेच वल्लरी म्हणते की अगं पण गुरुजींना अगोदर पत्रिका तर जुळून बघून दे, आणि जुळली तर सांगतील आणि नाही जुळली तर हे सगळे काही प्रश्न बाद होतील. आणि गुरुजी एक मिनिट असं बोलून आता वल्लरी अगदी खुश होत आजी आणि अंजली या दोघा दोघींकडे बघत असते. तेव्हा वल्लरी लगेच ती पत्रिका गुरुजींच्या हातात देते आणि गुरुजी आता ती पत्रिका चेक करतात. तेव्हा आता गुरुजींनी ती पत्रिका चेक केल्यानंतर आता गुरुजी अगदी खुश होत म्हणतात की ही पत्रिका तर उत्तम आहे, अगदी लाखात एक. तेव्हा आता वल्लरीचा लगेच चेहरा खुलतो. आदर्श बायको कशी असावी हे सांगून जर पत्रिका बनवण्यात आली असती तर मात्र ते हे आहे. तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगो बाई, आणि आता वल्लरी मनात म्हणते की अहो मग तशीच बनवून घेतलेली आहे, मी मुद्दाम मुद्दाम ही पत्रिका बनवून घेतलेली आहे. तर वल्लरी आता सगळ्यांच्या समोर ते येण्यासाठी आता मुद्दाम ती पत्रिका दाखवत, कारण या घरामध्ये फक्त ग्रह ताऱ्यांचं नाही तर वल्लरीचं राज्य चालतं. That's is that. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर सुभद्रा आजीला धक्काच बसलेला असतो. सुभद्रा आजी म्हणते की गुरुजी अहो काय सांगतात तुम्ही हे सर्व, खरंच इतकी चांगली ही पत्रिका आहे का? तेव्हा गुरुजी म्हणतात की हो अहो खरंच अगदी ही मुलगी आहे ना, ही पत्रिका अर्णवच्या पत्रिकेशी अगदी अनुरूप आहे, अनुरूप. अगदी चौतीस गुण या पत्रिकेत दोघांचे जुळतात. संसारामध्ये प्रत्येक पावलामध्ये ही मुलगी त्याला सांभाळून घेईल. जर हिच्याशी लग्न झाले तर अर्णवचा संसार अगदी सुखाचा होईल, यात कोणतीही शंका नाही. अर्णवचा भूतकाळ बघतात मी तुम्हाला सांगतो की या मुलीमुळे अर्णवच्या आयुष्यामध्ये नक्की आता सुख येईल. तेव्हा आता लगेच सुभद्रा आजी विचारते की वल्लरी अगं नक्की ही मुलगी कोण आहे आणि कुणाची पत्रिका आहे ही? तेव्हा आता लगेच वल्लरी लगेच खुश होऊन म्हणते की लावण्या देशमुख. आता लावण्याचं नाव ऐकल्यानंतर मात्र आता सुभद्रा आजी आणि सुभद्रा आजी आणि अंजली या दोघींना खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे जयू आत्या, सुप्रिया आणि सगळेजणी घरामध्ये येतात. घरामध्ये आल्यानंतर मात्र आत्याला खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आता नम्रता आत्याला पाणी देते आणि आत्याला पाणी पिऊन अगदी शांत राहायला सांगते. तेव्हा आता जयू आत्या म्हणते की सुप्रिया अगं मला खरंच काही सुचत नाही, अचानक मी इतके पैसे कुठून आणू बरं? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की हे बघा जयुताई, अहो काही काळजी करू नका, काहीतरी मार्ग नक्की निघेल. परंतु मला जयू आत्या एक सांगा बरं, इतकं कस जे काही कर्ज होतं ते कर्ज कसं?
तेव्हा आता जयात्या म्हणते की अगं साड्यांच्या बिझनेससाठीच घेतलं होतं, अशी रक्कम नव्हती, परंतु व्याज आहे ना तर हे वाढतच गेले. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते की आत्या अगं फिकर नॉट, आपण सगळे आहोत ना. अगं माझी आत्या इतकी डेअरिंगबाज आहे आणि जर तू अशी हिंमत हारून बसली तर मात्र काय होईल, असं शक्य होईल का आत्याने डेअरिंग हारली म्हणून? अगं बघता बघता आपण असं जे काही कर्ज आहे तर ते कर्ज फेडून टाकूया, यावर्षी काही पैशांचा पाऊस पडणार आहेस का? त्यावर आता आत्या भलतीच चिडलेली असते. आत्याला तर टेन्शन खूप येते. नम्रता म्हणते की आत्या अगं तू इतकं टेन्शन घेऊ नको, होईल काहीतरी व्यवस्था. परंतु जयात्या म्हणते की अगं पण इतके कर्ज आहे, इतकं अचानक आपण इतके कमी वेळात पैसे कुठून आणणार बरं, इतकी मोठी व्यवस्था आपण कुठून करणार आहोत? तेव्हा आता सुप्रिया लगेच जयू आत्याला म्हणते की जयू आत्या माझ्याकडे काही एफ डी आहे, आपण त्या एफ डी जर मोडल्या तर तर लगेच आता जयू आत्या म्हणते की नाही, अजिबात नाही, आणि ते एफ डी मुलींसाठी आहे हे मला माहिती आहे, त्यांना अजिबात हात लावायचा नाही म्हणून. त्यावर आता नम्रता म्हणते की आत्या हे बघ, तुझ्या साड्यांच्या बिझनेसमध्ये मी तुझी मदत करेल, आपण एक काम करू, जास्तीत जास्त एक्झिबिशनमध्ये भाग घेऊया, काही ठिकाणी तू स्टॉलवर एकटी उभा राहा आणि काही ठिकाणी मी हँडल करेल. त्यावर आता ईश्वरी म्हणते की मी मी तर मुंबईमध्ये कुठेही नोकरी करू शकते आणि आत्या तुझी पैशांची मदत करू शकते, कारण आता मी भडकूच्यांच्या हाताखाली ट्रेन झालेले आहे, असं भरदार ट्रेनिंग मला मिळालेलं आहे की पूछो मत. आणि सुप्रिया लगेच म्हणते की मी काहीतरी काम करते, काम करून पैसे मिळवते. परंतु जयात्या म्हणते की नाही सुप्रिया अगं तू काहीच काम करू नको, एक भाऊजाई म्हणून तुझे लाड पुरवायचे तर राहूनच गेले आणि आता मात्र तू आणखीन काहीतरी काम करते असे सांगून मला आणखीन अपराधी वाटायला नको. त्यावर आता मोठ्या मनाची सुप्रिया म्हणते की जयात्या अहो आपणच आता एकमेकींना सांभाळून घ्यायचं असतं, त्यात इतकं अपराधी कशाला वाटून घ्यायचं बरं. त्यावर आता जयात्या म्हणते की ते काही असून दे, पण सुप्रिया तू फक्त आणि फक्त घर सांभाळायचं काम आम्ही तिघी जणी करू. त्यावर आता लगेच ईश्वरी खुश होते, नम्रता खुश होते आणि जयात्या सुप्रिया सुद्धा खूप खुश होतात. सुप्रिया खुश होऊन म्हणते की बरं ठीक आहे. त्यावर आता ईश्वरी लगेच खुश होऊन म्हणते की गणूबाप्पा अरे तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असून द्या आणि चला मिशन कर परतफेड सुरू. आणि चौघीजणी आता एकमेकींच्या हातावर हात देतात आणि टाळ्या देऊन आता गणूबाप्पाचा आशीर्वाद घेऊन त्याला नमस्कार करतात. आणि आता चौघीजणी अगदी मस्त एकमेकींच्या मिठीत येतात, अगदी प्रेमाने खुश होऊन. आज मात्र खरंच खऱ्या अर्थाने ईश्वरी आत्या आणि सुप्रिया नम्रता खूप खुश दिसतात. त्यानंतर मात्र गुरुजींनी आता जी काही अर्णवच्या पत्रिकेबद्दल सांगितलेले आहे तर ते आजीला खूप अगदी गुरुजींचे ते बोलणं आहे ते बोलणं सगळं काही आठवतं. ही मुलगी अर्णवसाठी योग्य नाही, जर ह्या मुलीशी अर्णवशी लग्न झालं तर अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, म्हणून आजी भलतीच टेन्शनमध्ये येते. परंतु आता वल्लरी वल्लरी तर आता आजीचा तो चेहरा पाहून इतकी खुश होते.
मनात आता तिच्याकडे बघत म्हणते की काय ओल्ड लेडी, बघितलंच ना मी तुमचे कसे ग्रह फिरवले म्हणून. तेव्हा अविनाश मामा, अंजली हे सगळेजण टेन्शनमध्ये असतात. तर आता वल्लरी त्यांना विचारते की काय हो, काय ठरलं? अविनाश मामा आता लगेच वल्लरीला रागवतात. वल्लरी अगं अजून काही ठरलेले नाही, तू कशाला इतकी घाई करतेस? पत्रिका कितीही जुळून दे आणि जुळली जरी असली ना तरी सुद्धा अजून अशा काहीतरी बऱ्याचशा गोष्टी आहे की त्याचा विचार करावा लागणार आहे. त्यावर आता वल्लरी म्हणते की पत्रिका तर जुळते, मग बाकीच्या गोष्टींचा काय असं विचार करायचा? तेव्हा आता अविनाश मामा वल्लरी जवळ येतो आणि वल्लरीला म्हणतो की तुला काय इतकी घाई झाली? तेव्हा आता वल्लरी म्हणते की ज्या मुलीची पत्रिका अर्णवशी जुळली नाही तर तिच्यासाठी तुमचं तर अगदी भरलं माप तयार होतं. ए बाई ए, अगं एकदाच आमच्या घराचं माप ओला, इतकी घाई तुमची तर सुरू होती, असं चालू नव्हतं. त्यावर आता अंजली म्हणते की मामी हे पग लग्नाचा प्रश्न आहे म्हणून शांतपणे विचार करायला हवा. त्यावर आता लगेच वल्लरी म्हणते की हो, लग्नाचा आणि आयुष्याचा प्रश्न आहे म्हणूनच म्हणते, आणि आता अर्णवचा सुखाचा संसार होईल अशी सुद्धा मुलगी आपल्या समोर आलीच आहे, मग त्यात काय हरकत आहे अर्णव आणि त्या मुलीचं लग्न करून देण्यासाठी? कशाला वेळ उगाच वाया घालवतो? आणि हे जे काही चाललं होतं तर ते अर्णवची काळजी होती म्हणूनच चाललं होतं. मग आता काय झालं? आता तुमची काळजी अशी हवेत उडून गेली का? का अर्णवचं असं भलं व्हावं हे कुणालाच नाही वाटत का? त्यावर आता आजी म्हणते की वल्लरी हे पग मला तुझ्याशी वाद नाही घालायचा, परंतु हे पग एक गोष्ट मात्र शंभर टक्के माझ्या मनामध्ये सलते. आणि आजीचे डोळे आता भरून येतात. आता मात्र ईश्वरी माझी नातसून नाही होऊ शकत आणि ती लावण्य जर आता आपल्या अर्णवसाठी योग्य असेल तर तिचा विचार करायला काय हरकत आहे. हे ऐकून मात्र आजी आणि अविनाश मामा यांना धक्का बसतो, परंतु आता वल्लरीच्या खूप मनासारखं होतं, तिला खूप आनंद होतो. वल्लरी आता लगेच खुश होऊन म्हणते की आई, आता गुरुजींनी तर अर्णवची पत्रिका जुळवली, मग आता आपल्याला काय हरकत आहे बरं. आता आजी लगेच आतमध्ये निघून जाते, परंतु आता लगेच अविनाश मामाला इकडे संशय येतो. अविनाश मामा वल्लरीकडे बघत असतो. त्यानंतर मात्र आता वल्लरी लगेच मनात म्हणते की बघितलंच ना ते ईश्वरीला आता आउट करून लावण्याला कसं इन केलं ते, that's is that असे तोऱ्यात म्हणत आता आतमध्ये जायला निघते. आणि समोर अविनाश मामा असतो तर तो रागाने आता वल्लरीकडे पाहतो. आता इकडे ईश्वरी आमटी बनवते आणि आमटी घेऊन ती आता तेथे डायनिंग टेबलवर येते आणि आता ही सुप्रिया कांदा चिरत असते. तर ईश्वरी म्हणते की आई अगं तू आज मात्र माझ्या हातची आमटी पिऊनच बघ. तेव्हा आता लगेच सुप्रियाचं बोट कापते, ती जोरात आता आई गं असं ओरडते, बोटातून रक्त येत असते. ईश्वरी म्हणते की आई आई अगं हे काय हे, आणि थांब मी हळद घेऊन येते म्हणून ईश्वरी धावतच जाते आणि हळद घेऊन येते. सुप्रिया म्हणत असते की ईशू अगं असून दे, होतं कधी कधी असं काम करत असताना. आणि तेवढ्यात नम्रता बाहेर येते. नम्रता बाहेर येत असताना म्हणते की आई आज जरा आम्ही जाऊनच येतो, परंतु आईचं बोट कापलेलं आहे बघून नम्रता धावतच येते आणि आई अगं काय झालं म्हणून एकीकडे ईशू असते आणि एकीकडे नम्रता. ईशू बोटावर हळद दाबते. सुप्रिया म्हणते की अगं काही नाही, थोडंसं कापलं गेलं.
तेव्हा आता ईशू त्यावर हळद लावत असते आणि नम्रता प्रेमाची फुंकर त्यावर घालत असते. ईश्वरी म्हणते की आई फार झोंबत नाही ना? तर सुप्रिया म्हणते की अगं सुरीने कापले तलवारीने नाही. तेव्हा आता लगेच ईश्वरी म्हणते की आई अगं हे तू बोलतेस, अगं लहानपणी आम्हाला थोडंसं जरी लागलं तरी तू अशीच घाबरायची ना आणि अशीच औषध घेऊन बसायची. आणि ईश्वरी म्हणते की आई काळजी घेत जा गं. आणि तेवढ्यात जयू आत्या येते. जयू आत्या लगेच म्हणते की सुप्रिया तू खरंच किती लकी आहेस ग, त्या दोन गोड मुली तुला मिळाल्या आणि जर माझं लग्न झाले असते तर देवाकडे अशाच दोन गोड मुली मी मागितल्या असते आणि तू खरंच आज यांची दृष्टी काढ. तेव्हा तेव्हा आता जयू आत्या, ईश्वरी, सुप्रिया आणि नम्रता आणखीनच खुश होतात. जयू आत्याचं ते अगदी तोंड भरून कौतुक ऐकून ईश्वरीला आणखीनच आनंद होतो. त्यावर आता नम्रता म्हणते की आत्या अगं काय बोलतेस, आपल्या माणसाची कधी दृष्ट लागतेस का? ईश्वरी आता आत्याला म्हणते की आत्या अगं तू सुद्धा आमची आईच आहे. ईश्वरी म्हणते की हो, जिच्या मनात माया आणि प्रेम असतं तर ती प्रत्येक बाई मनाने आईच असते. तेव्हा आता ईश्वरीचं हे बोलणं ऐकून आता जयू आत्या आणखीन खुश होते. त्यानंतर मात्र आता वल्लरी इतकी खुश असते, घाईने रूममध्ये येऊन लावण्याला कॉल करते. काठावर पास होण्याची शक्यता नसलेला विद्यार्थी आज चक्क माझ्यामुळे बोर्डात आला, त्यामुळे जा जा तू जाऊन पार्टी कर अगदी बिनधास्त. त्यावर आता लावण्य हे ऐकून खुश होते आणि thank you so much मामी असं म्हणते. अमेझिंग असं म्हटल्यानंतर वल्लरी म्हणते की हो आहेच मी अमेझिंग, पण अगं लावण्य तू तयारीत राहा बरं का. तेव्हा आता लावण्य विचारते की अहो मामी कसली तयारी? तेव्हा आता वल्लरी म्हणते की अगं जरा बोर्डात आलेल्या हुशार विद्यार्थ्यासारखं वागायला सुरुवात कर. काय ग कसली तयारी म्हणून काय विचारते? अगं वधू परीक्षेची तयारी करायला लाग, अचानक तुला कधीही कॉल येऊ शकतो. तेव्हा आता लगेच लावण्य म्हणते की हो हो नक्की लगेच सुरुवात करते. त्यावर आता लावण्य म्हणते की परीक्षेला तसंही जास्त काही घाबरण्याची गरज नाही, कारण सेटिंगच मी असं लावलेलं आहे की आमची ओल्ड लेडी आहे ना तिला स्वप्नात सुद्धा तुझा चेहरा दिसेल. ते ईश्वरी देसाईची आता विकेट पूर्ण गेलेली आहे, ते पण कायमची. तर हे ऐकून लावण्य आणखीनच खुश होते. त्यानंतर आता इकडे सुप्रिया अगदी नम्रता आणि ईशूचं ते तोंड भरून कौतुक आणि ते जे काही त्यांच्यातील गुण आहे ते बघून खुश होते आणि म्हणते की खरंच गोड माझ्या दोन मुली. त्यावर आता ईश्वरी खुश होऊन म्हणते की आई अगं हे सगळं काही तुझ्याकडूनच शिकलेलं आहोत. आई स्वयंपाक कसं करते, आई लोकांशी कसं वागते. तर नम्रता म्हणते की आई देवपूजा कशी करते, अगं आई साधं कपड्यांना इस्त्री करायला सुद्धा आम्ही तुझ्याकडून शिकलो. ईश्वरी म्हणते की हो ना आई. त्यावर आता ईश्वरी म्हणते की हो, कधी शिस्त लावण्यासाठी आई तू आमच्यावर ओरडली, एखादा धपाटा जरी तू आम्हाला घातलास तरी सुद्धा रात्री तू आम्हाला जवळ घ्यायची आणि रडत बसायची. आई आम्हाला ते सगळं काही आठवतं. लहानपणापासून आई आम्हाला तुझ्याच जवळ राहायचं होतं ग. आई तू किती ग्रेट आहेस हे खरंच तुला माहिती नाही ग. त्यावर आता नम्रता खुश होऊन म्हणते की हो आमची आई सुपर वुमन आहे. तेव्हा आता नम्रता आणि ईशूने आईचं आज मात्र ह्या मातृ दिनाच्या दिवशी खूप छान असं गोड कौतुक केलेलं असतं की सुप्रियाचे डोळे अगदी भरून येतात. सुप्रिया म्हणते की हो आहेच मी खरंच गोड आणि आहे सुपर वुमन. का म्हणजे माहिती आहे का तुम्हाला?
तर ईश्वरी नम्रता विचारतात की का गं आई? तर सुप्रिया म्हणते की हो, कारण मी तुमची आई आहे म्हणून. जगातील कुठ कुठल्याही आनंदापेक्षा तुमची आई म्हणून घेणं हाच आनंद खूप मोठा आहे म्हणून ते ईश्वरी आणि नम्रताचा दोघींचा हात आपल्या हातामध्ये घेते आणि आता ईश्वरी नम्रता दोघी आता एकमेकींच्या मिठीत येतात. तिघी आता एकत्र येऊन अगदी खुश होऊन एकमेकींना मिठी मारतात. सुप्रिया खुश होऊन म्हणते की वेड्या माझ्या मुली. अगदी दृष्ट लागण्यासारखं ह्या तीन मायलेकींचं प्रेम बघून अगदी आनंद वाटतो. ईश्वरी नम्रता खूप खुश होतात आणि सुप्रिया तर जयू आत्या ह्या तिघींचं प्रेम बघून आणखीनच खुश होते. सुप्रिया अगदी प्रेमाने त्या दोघींना जवळ घेते आणि एका ममतेचा माया देते. तेव्हा मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये लावण्य आता अर्णवला म्हणते की आपण दोघं एकमेकांना इतक्या वर्षापासून ओळखतो पण तरी सुद्धा आपली जास्त ओळख नाही असं नाही का वाटत तुला? त्यासाठी ओळख आपली वाढवायला हवी असं आता जेव्हा लावण्य म्हणते तेव्हा अर्णव तिच्यावर खूप असा ओरडतो आणि म्हणतो की मला नाही वाढवायची ओळख, माझ्या पर्सनल स्पेसमध्ये कुणाला येण्याची परमिशन नाही असं स्पष्ट शब्दात तो आता लावण्याला नाकारतो. त्यानंतर आता अंजली इकडे ईश्वरीच्या घरी येते आणि ईश्वरीला म्हणते की मला खरंच इम्पॉर्टंट असं बोलायचं होतं म्हणून मी इकडे आले. तर आता ईश्वरी खुश होऊन विचारते की काय ताई, काय बोलायचं होतं? आता अंजली डायरेक्ट विचारते की तुला अर्णव आवडतो का, तुझं प्रेम आहे का अर्णववर? तेव्हा आता ईश्वरी आता अंजलीकडे बघत असते. तर मित्रांनो आता ईश्वरी काय असं उत्तर देईल की अर्णव तिला आवडतो हे आता अंजलीला सांगेल का? ते आता ईश्वरीचं जे काही उत्तर असेल त्यावर मात्र अंजली आता हे सर्व काही डिपेंड करणार असते. परंतु आता मित्रांनो पुढे काय काय होतं, अर्णव ईश्वरीला कसं स्वीकारतो आणि ह्या लावण्याची कशी हकालपट्टी करतो ते बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.